मार.
इकडेच जाणार, दोन इकडेच जाणार आहे. इकडेच मारतील, दुसरं येईल ना.
ए बाउंड्री बाउंड्री वाटते.
कवर कवर कवर.
धाव बाय.
अरे कुठे गेला रे कवर? इकडे जा, इकडे नाही फिल्डर.
आता बॅट खाली ठेवली बघा. <laughs>
अरे बॅट घे हातात. चालतंय नाही.
त्याला वजन लागत असेल.
तो बापरे, भारी प्लेअर बघा, इंटरनॅशनल वाटते. मग बघा, बॉल टाकल्यावरती बॅट उचलते, बॉल टाकल्यावरती बॅट उचलते. बघा ना आता ॲक्शन बघा त्याची. पहिला प्लेअर बघितला, एकदा बॅट नसते आपण ठीक आहे.
म्हणजे तो पळतानाच उचलणार.
हां, मग मग 30 सेकंद ती वेस्टेज ना. हां,
अजून. अरे हाल ना रे. अरे धाव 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 धाव, अरे धाव रे धाव रे.
ए रनआउट कर, रनआउट कर. हां हां, आउट झालेला आहे.
ए चला रे पुढचा.
ओव्हर थ्रो, सुंदर फिल्डिंग केलंय आरंभाने.
ए तू इकडे थांबणार आता.
ओव्हर टाकतोय हर्ष निवाते.
ए स्ट्राईकला वर.
अरे थ्रो आहे काय ते रन? उगाच धावडत आहे.
नाही तो वर तर रन आहे.
ओव्हर थ्रो रन आहेत ना.
नाही, चूक याची पण आहे. हा कशाला यायला पाहिजे? हा चांगला खेळत असेल तर कशाला गेला पुढे?
बॉलिंग बघा, हा ओपन
पहिला धावायला हवा होता तो. थांब, ए वाईट आहे बरं काय.
लेफ्टीला वाईट वाईट.
ए तू नको अंपायर
हा कोण
का?
मी पब्लिक आहे, मी बोललो नाही.
हो खेलो.
बारक्या वाट सोड सांगितलं की सोड.
हो.